दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रात्रीचे नऊ वाजले होते. तेवढ्यात माध्यमांवर तीन बातम्या थोड्याफार वेळेच्या फरकाने प्रकाशित झाल्या. एक म्हणजे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. दुसरी बातमी म्हणजे चंपई सोरेन यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं आणि तिसरी बातमी म्हणजे ईडीकडून हेमंत सोरेन यांना अटक. या तीन बातम्यांनी संपूर्ण देशाच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. त्यामुळे हेमंत सोरेन यांना अटक का झाली, चंपई सोरेन कोण आहेत, हेमंत सोरेन यांनी पदाचा राजीनामा का दिला, झारखंडमधील पक्षीय बलाबल कसं आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. कथित जमीन घोटाळ्या प्रकरणी गेल्या काही दिवसांपासून हेमंत सोरेन यांचं नाव चर्चेत होतं. याआधी दिनांक वीस जानेवारीलाही त्यांची या प्रकरणी ईडीकडून चौकशी झाली होती. त्यानंतर दिनांक तीस जानेवारीला हेमंत सोरेन चाळीस तास प्रवास करत बाराशे पन्नास किमीचा रस्ते मार्गाचा प्रवास करून सोरेन दिल्लीहून रांची येथे दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाच्या ज्येष्ठ नेते आणि आमदारांसोबत चर्चा केली होती. पण नंतर पुन्हा एकतीस जानेवारीला त्यांची ईडीकडून चौकशी सुरू होती. त्या दरम्यान दुसरीकडे झारखंड मुक्ती मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून ईडीच्या कारवाई विरोधात आंदोलनं सुरू होते. त्यातच दिनांक एकतीस जानेवारीला साडेआठच्या दरम्यान सोरेन राजभवनात दाखल झाले आणि आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, ज्याला ईडीकडून सोरेन यांची होणारी अटक हे कारण होतं. ईडीच्या पथकाने जमीन घोटाळ्याप्रकरणी हेमंत सोरेन यांना सुमारे सात तासाच्या प्रदीर्घ चौकशीनंतर अटक केली होती. आतापर्यंतच्या चौकशीत हेमंत सोरेन यांच्या उत्तरावर ईडीचे अधिकारी समाधानी नव्हते, कारण त्यांनी फक्त चौकशीत होय आणि नाही अशीच उत्तरं दिली होती, ज्यात त्यांना ईडी अधिकाऱ्यांनी चाळीसहून अधिक प्रश्न विचारले होते. परिणामी अधिक सखोल तपासासाठी सोरेन यांना अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यात झारखंडच्या अनेक भागात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आले. त्यानंतर झारखंडच्या मुख्यमंत्री पदाचा कारभार सोरेन सरकारमधील परिवहन मंत्री चंपई सोरेन यांच्याकडे सोपवला गेला. या घटनाक्रमाआधी हेमंत सोरेन सरकार आपल्या आमदारांना दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी शिफ्ट करण्याच्या तयारीत असल्याची माहिती माध्यमातून प्रसारित होत होती. आता झारखंडचे नवे मुख्यमंत्री झालेले चंपई सोरेन कोण आहेत हे जाणून घेऊ. बिहारपासून वेगळ्या झारखंड राज्याची मागणी जोर धरू लागल्यानंतर शिबू सोरेन यांच्यासोबत चंपई सोरेन देखील या चळवळीचा भाग झाले. त्यामुळे त्यांना झारखंड टायगर म्हणूनही ओळखलं जातं. चंपई सोरेन यांनी सरायकेला मतदारसंघातून पोटनिवडणूक अपक्ष आमदार बनून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर ते झारखंड मुक्ती मोर्चात सहभागी झाले. भाजप नेते अर्जुन मुंडा यांच्या सरकारमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते चंपई सोरेन हे कॅबिनेट मंत्री राहिले होते. त्यानंतर हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखालील झारखंड मुक्ती मोर्चा सरकारमध्ये चंपई सोरेन यांना अन्न, नागरी पुरवठा आणि वाहतूक मंत्री करण्यात आलं. हेमंत सोरेन दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर चंपई सोरेन यांना परिवहन, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि मागासवर्गीय कल्याण मंत्री करण्यात आलं होतं. त्यानंतर आता झारखंडमधील पक्षीय बलाबल कसं आहे हे जाणून घेऊ. एक्क्याऐंशी सदस्यीय झारखंड विधानसभेत सत्ताधारी आघाडीचे अठ्ठेचाळीस आमदार आहेत. यामध्ये हेमंत सोरेन यांच्या झारखंड मुक्ती मोर्चाकडे एकोणतीस, काँग्रेसकडे सतरा, आरजेडीकडे एक आणि सीपीआय कडे एक आमदार आहे. तसंच विरोधी पक्ष एनडीए कडे बत्तीस आमदार आहेत. यामध्ये भाजपकडे सव्वीस आमदार, ऑल झारखंड स्टुडंट युनियनकडे तीन आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे एक आमदार आणि दोन अपक्ष आमदारांचा समावेश आहे. तसंच एक जागा रिक्त आहे. त्यामुळे या राजकीय खळबळ उडवून देणाऱ्या घटनेनंतर झारखंडच्या राजकारणात बदलाची चिन्ह दिसत आहेत. आता हेमंत सोरेन यांच्या संपत्तीचा विचार केला तर दोन हजार एकोणीसच्या निवडणूक पूर्व प्रतिज्ञापत्रात त्यांची एकूण संपत्ती करोडो रुपयांमध्ये असल्याचं सांगितलं गेलं. माय नेता डॉट कॉम वर उपलब्ध झालेल्या माहितीनुसार झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन यांच्याकडे आठ कोटी एक्कावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव रुपयाची एकूण संपत्ती आहे. यात अंदाजे सात लाख चोवीस हजार सहाशे बारा रुपयां किमतीचे शेअर्स, ब्रँड त्यांच्या पत्नीच्या नावे, सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद रुपयांच्या पोस्ट ऑफिस योजना, I C I C योजनेमध्ये सत्तर लाख पाच हजार सहाशे अडतीस रुपयांची गुंतवणूक देखील सोरेन यांनी केल्याची माहिती आहे. हेमंत सोरेन यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचे दायित्व घोषित केले आहे. दोन हजार अठरामध्ये आणि एकोणीसमध्ये त्यांनी तेरा पॉईंट सदतीस लाख रुपये वैयक्तिक उत्पन्न घोषित केलं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार हेमंत सोरेन यांच्याकडे एक टाटा सफारी कार आहे, जी त्यांनी तेरा लाख रुपयांना खरेदी केली होती. तर एक हिचबॅक कार आहे. सोरेन यांच्या पत्नीच्या नावावर मारुती सियाज कार आहे. तसंच प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार सोरेन यांच्या पत्नीकडे चार कोटी सत्याऐंशी लाखाच्या तीन व्यावसायिक इमारती आहेत. त्यामुळे एकोणतीस जानेवारीपासून संपर्कात नसणाऱ्या सोरेन यांच्या घरावर छापा टाकत ईडीने छत्तीस लाखाची रोकड जप्त केली आणि पुढे सोरेन चाळीस तासानंतर चौकशीला सामोरे गेले, ज्यानंतर पदाचा राजीनामा, नवा मुख्यमंत्री आणि सोरेन यांना अटक करण्यात आली. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.